कभी वोटों के लिए मर गए तो कभी नोटों के लिए मर गए, कभी जात पात के नाम पर मर गए. होते आज अगर वीर भगत सिंह तो कहते, यार सुखदेव, हम भी किन किन नमूनों के लिए मर गए, हम भी किन किन नमूनों के लिए मर गए. नमस्कार आयोजक, परीक्षक व माझ्या स्पर्धक मित्रांनो, मी स्पर्धक संस्कृती निलेश अकोलकर या व्यासपीठावर विषय मांडते, ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. हिंदी में एक कहावत है, आदतें अगर वक्त पे न बदली जाए तो वो जरूरतें बन जाती है. वेळेवरच स्वतःला न सावरल्यामुळे आज संपूर्ण युवा पिढी ही मोबाईलच्या व्यसनात फार गुंतून गुरफटून गेलेली आहे. पूर्वी मानवाच्या तीन मूलभूत गरजा होत्या, अन्न, वस्त्र आणि निवारा. पण आताच्या सहाव्या आधुनिक युगातील मानवाची मूलभूत गरज जर कोणती असेल तर ती म्हणजे मोबाईल. आजच्या युवकाला एक वेळचे जेवण नसले तरी चालते, पण मोबाईल हा पाहिजे म्हणजे पाहिजेतच. मोबाईलच्या अतिनादामुळे, मोहामुळे आजची संपूर्ण युवा पिढी ही मोठ्या प्रमाणात शारीरिक, मानसिक आजारांच्या विळख्यात सापडत चाललेली आहे. मोबाईलच्या वेड्यापायी सैराट होत चालली आहे. मोबाईल अर्थात भ्रमणध्वनी. भ्रमणध्वनीचा शोध हा क्षणात जगभरात संपर्क करता यावा यासाठी करण्यात आला. पण मोबाईल आता तर युवकांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे. मोबाईल जवळ नसला की आजचे युवक चिडतात, रागावतात. सतत मोबाईल चेक करणे, चॅटिंग, शेअरिंग, लाईक्स, कमेंट्स व काल्पनिक जगातच आजचे युवक रमलेले आहेत. 18 ते 34 हा वयोगट कार्यक्षम अशा तरुणांचा, पण तोच आज नोमोफोबियाचा शिकार होताना दिसत आहे. मागच्या 4 वर्षांमध्ये हे प्रमाण 66% वाढले आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, लाईक्स यांसारख्या सोशल साईटमुळे आजचे युवक हे एकलकोंडे बनत चाललेले आहे. फोटोंना जास्तीत जास्त लाईक्स मिळावेत यासाठी व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो, मी शिवरायांचा मावळा आणि गडाच्या चार पायऱ्या चढल्या की फुसफुस करतो हा बावळा. बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा असं म्हणत फिरणाऱ्या भावाला गल्लीतला काळं कुत्रं सुद्धा विचारत नाही. अरे, जेवढा कावळा काव काव करत नाही ना, त्यापेक्षा जास्त पोरं पोरींच्या फोटोंना बघून वाव वाव करतात. माझ्याकडे किती चांगल्या लेखकांची पुस्तके आहेत त्याऐवजी माझ्याकडे किती चांगल्या कंपनीचा मोबाईल आहे यातच युवकाला धन्यता वाटते. मी क्रॅश कंटीच्या 100 लेवल पार केले आहे असं सांगणारे युवक 10 दंड बैठकीही नीट काढू शकत नाही. मोबाईलच्या आभासी दुनियेमुळे युवकांचे मैदानी खेळांवरील प्रेम कमी होऊ लागले आहे. क्रीडांगणे ओस पडू लागली आहे. याचे दुष्परिणाम असा आहे की हेल्थ is wealth ऐवजी मोबाईल is my wealth असा होत आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे की "Give me 100 Nachiketas and I will change the world." आणि आजचा युवक म्हणतो की "Give me 5G mobile with Jio SIM card and I will change the my DP and profile photo." युवक मित्रांनो, मोबाईलचा वापर योग्य तेवढाच करा, कारण कोणताच अतिरेक नाही तो कधीच बरा, कारण हे तंत्रज्ञान मानवाच्या अधोगतीसाठी नाही तर प्रगतीसाठी आहे.
We always remember, mobile is made for us, we are not made for mobile. मोबाईलमुळे आजचे युवक हे भावनाशून्य बनत चालले आहे. मित्रांसोबत प्रत्यक्षात हसण्याऐवजी मोबाईलवरच हसण्यात धन्यता मानत आहे. मोबाईलमुळे आजचे जग हे निश्चितच जवळ आले आहे, पण युवक मानव एकमेकांपासून दूर जात आहे, त्याचं काय? अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्याऐवजी फोटो अपलोड करून "Saw an accident, feeling sad" अशी कॅप्शन दिली की यांना असं वाटतं आपण खूप मोठं पुण्य केलं. कोणाचे भांडण चालू असेल, काढ फोटो. कोणी संकटात असेल, काढ फोटो. कोणी मदत मागत असेल, काढ फोटो. अंत्ययात्रेत सुद्धा काढ फोटो. अरे काय हे, आपण भावनाशून्य बनत चाललो आहोत या मोबाईलमुळे. युवक बंधू व भगिनींनो, आधुनिक तंत्रज्ञानामुळे मोबाईलची रॅम वाढली, इंटरनल मेमरी वाढली, पण मोबाईलमुळे आपली मेमरी फॉर्मेट होत आहे, त्याचं काय? आज सायबर क्राईममध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि यात मोबाईलचा दुरुपयोग करणारे तरुण गुन्हेगारांची संख्या ही वाढतच आहे, हे केवळ पोलिसांच्या अधिकृत माहितीनुसार समजते. MPSC 10वी, 12वी व इतर परीक्षांमध्ये मोबाईलद्वारे हायटेक कॉपी करणारे युवकांची संख्या ही वाढतच आहे. हे केवळ मोबाईलच्या वाढत्या व्यसनानेच केलेले आहे. मोबाईलचे वाढते दुष्परिणामाचे हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नाशिक येथील शाळकरी मुलांनी आपल्या वर्गमैत्रिणीवर केलेला अत्याचार, तिचा केलेला छळ होय. ब्ल्यू व्हेल गेममुळे आजचे युवक हे आत्महत्या करताना दिसत आहे. शेवटी मला जाता जाता एक कविता सादर करावीशी वाटते. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. चिवकाऊचे गाणे सगळेच झाले बंद. लहान मोठे सर्वांना एकच लागलाय छंद. आभासी जगाची सगळेच करताय स्वारी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. घास भरवताना माझ्यासोबत बोलायची आई, ओसंडून व्हायचे प्रेमामृत ती घटाघटा पिई. आईचा नवीन मित्र माझ्यापेक्षा भारी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. मोठा झाला तू आता, तुला कळत नाही का भूक? तुझ्या हाताने जेवण कर, मला पाहू दे फेसबुक. घास आईच्या मायेचा पोचत नाही उदारी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. ताई सुद्धा सदा न कदा सेल्फी काढत असते, माझ्याकडे रागाने बघत मोबाईलकडे बघून हसते. बेल वाजता ती हाती पुस्तक धरी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. बाबा आले की अगोदर उचलून घ्यायचे मला, आता का कोणास ठाऊक हेडफोन कानाला. लाडा लाडा बाबाचे मी धरले पाय, बाबा चिडले, फोनवर बोलताय आईकडे जाय. प्रेमाचा मी भुकेला फिरतोय दारोदारी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. माझं रडणं ऐकून परी राणी आली, सर्वांचे मोबाईल नेईन असं वचन देऊन गेली. पहाटेची स्वप्न होतात का अहो खरी? स्वप्नात पाहिलं कोपऱ्यात बसून पबजी खेळत होती परी. मोबाईल आला घरी, आमच्या मोबाईल आला घरी. एवढं बोलून मी माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.